दंतवैद्य दिनाच्या सर्व दंतवैद्यांना खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं आपले बदलापूरमध्ये सहर्ष स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांनाच माहिती असेल आणि जर माहिती नसेल तर तो स्मरणात आणून देणं आमचं आद्य कर्तव्य आहे. आज 6 मार्च आपण दिनभर साजरा करतो, ते म्हणजे दंतवैद्य दिवस म्हणून. आपल्या बदलापूर शहरामध्ये गेल्या 9 वर्षापासून वेदांत डेंटल क्लिनिक चालवत असलेल्या डॉक्टर अमृता गुरव मॅम आज आपल्यासोबत आहे. तर मॅडम, सर्वप्रथम तुम्हाला दंतवैद्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
तर दंतवैद्य दिवस म्हणजेच आपण डेंटिस्टही बोलतो, सोप्या भाषेमध्ये जर समजून घ्यायचं झालं तर.
Yes, बरोबर.
तर दातांची काळजी घेणं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असतो.
बरोबर आहे. बाकी माझ्या सगळं बदलापूरमधल्या सगळ्या डॉक्टरांना आणि जे पण डेंटिस्ट लोकं आहेत, दंतवैद्य चिकित्सक आहेत, त्यांना सगळ्यांना डेंटिस्ट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा इथून मी चालू करते. आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे दात हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आपल्या शरीरामध्ये, कारण की आपण जे जेवायला चालू करतो ते आपल्या फूड प्रोसेसिंग होण्यासाठी जे दाताने जे चावलं जातं ते बारीक होऊन मग अन्न पचन होतं. त्यासाठी दात खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्यासाठी ते निरोगी राहणं हे पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्यासाठी डेंटिस्ट लोकं आहेत किंवा दंतशल्य चिकित्सक लोकं जे डॉक्टर आहेत ते याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच मदत करतील. तर आपण आता बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला पुढे सांगते.
बरोबर, नक्कीच. तर विविध असे आरोग्य शिबिर जे असतात या दिवशी पार पडतात. बदलापूरमध्ये सुद्धा विविध ठिकाणी जे दंतवैद्य असतात त्यांच्या मार्फत सुद्धा हे शिबिर घेण्यात येतात. तर अजून काय माहिती द्याल मॅम? दंतवैद्य जो दिवस आहे आपण साजरा करतो 6 मार्च रोजी, तर आता येताना सुद्धा आपले काही प्लॅनिंग्स वगैरे असतात का असं?
हां, माझ्याकडे आजही कॅम्प ऑर्गनाइज्ड आहे, म्हणजे अजूनही चालू आहे. तर त्याच्यामुळे सगळे पेशंट्स फ्लो चालू आहे, जे की आज सगळ्यांना आम्ही OPD जे आहे, जे काही त्यांचं जे काही शंका आहे, निरसन आहे, ते आपण फ्री ऑफ कॉस्ट करतो. एक्सरेज जे आहेत, महत्त्वाची गोष्ट असते की एक्सरेजवरून आपल्याला भरपूर काही गोष्टी कळतात, त्याच्यामुळे आपण एक्सरेजही लोकांना आजच्या दिवशी फ्री करतो. त्याच्यानंतर आजच्या दिनानंतर एक येणारा अपकमिंग इव्हेंट आहे, तो म्हणजे 8 मार्च जागतिक महिला दिन आहे. तर जागतिक महिला दिनीसुद्धा आपण लोकांसाठी फ्री कन्सल्टेशन आणि फ्री एक्सरे आपण आपल्या क्लिनिकमध्ये हे राबवतो आहे. गेल्या 9 वर्ष झाली आपण इकडे बदलापूरमध्ये ही गोष्ट सातत्याने आपल्याकडे चालू आहे.
तर मॅडमनी सांगितलं की गेल्या 9 वर्षापासून इथे हॉस्पिटल आहे आणि जर आपण बघितलं तर सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे आपल्या शरीरामधला दात. मॅडम, त्यांची काळजी घेण्यासाठी आपण काय बेसिक काय उपाय असू शकतात?
आपण आपल्या दातांची नक्कीच खूप छान पद्धतीने काळजी घेतली गेली पाहिजे. एक तर पहिलं आहे की आपण व्यवस्थित 2 टाईम ब्रश केलं पाहिजे, म्हणजे सकाळी मॉर्निंग उठल्यानंतर आणि झोपायच्या आधी, अशा 2 वेळी आपण व्यवस्थित ब्रश केलं पाहिजे.
बरोबर.
ब्रशिंग झाल्यानंतर आपण कुठलीही गोष्ट खाता कामा नये किंवा मग दिवसभर आपण जे खातोय ज्या गोष्टी, त्या खाल्ल्यानंतर एकदा व्यवस्थित चूळ भरणं गरजेचे आहे. म्हणजे कुठेही जे आपण खातो ते अन्न कुठेही अडकता कामा नये. ते अडकलं नाही तर आपल्याला कॅव्हिटीज होणार नाही. ते अडकलं तर आपल्याला दातांमध्ये जे रोग लागतात किंवा ज्या काही पुढच्या ज्या हे आहे डिसिजेस आहेत ते सगळे चालू होतात.
बरोबर.
त्याच्यामुळे आपण चूळ भरणं हे खूप गरजेची गोष्ट आहे. थर्ड थिंग की आपल्याला व्यवस्थित ब्रश झाल्यानंतर फ्लॉसिंग एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे. फ्लॉसिंग म्हणजे काय की 2 दातांच्या मधले काही असे भाग असतात जे आपल्याला ब्रशने साफ करता येत नाही, तर त्या जे जागा असतात ना त्यासाठी आपल्याला विविध प्रकारचे फ्लॉसेस अवेलेबल असतात. जसं की मी तुम्हाला दाखवते की हे एक फ्लॉस असतं, हे असा एक धागा असतो. फ्लॉस म्हणजे एक धागा असतो, हा धागा असतो. या धाग्याने तुम्ही असं करून 2 दातांमधल्या ज्या स्पेसेस असतात त्या तुम्ही व्यवस्थितरित्या क्लीन करू शकता आणि ते अडकलेलं सगळं तुम्ही काढून टाकू शकता, जेणेकरून तिथे कीड लागणार नाही. सेकंड थिंग अशी असते की हे ज्या जागा असतात त्या जागेमध्ये जाणारे हे छोटे ब्रशेस असतात.
अगदी बरोबर.
नॉर्मल आपण ब्रशेस वापरतो ती गोष्ट सगळ्यांच्या यूजमध्ये आहे, पण ही गोष्ट अशी आहे की याने काय होतं, ज्या 2 ह्याच्यामधल्या ज्या जागा असतात, एक थिंग मी तुम्हाला सांगते की इथे कसं आहे, ह्या 2 ह्याच्यामध्ये हे जाते, इझिली जाते आणि हे बाहेर येते.
बरोबर. बरोबर. इझिली जातात. बरोबर.
त्याच्यामुळे आपल्याला ही 2 दातांच्या मधली जी जागा आहे ते याने व्यवस्थितरित्या क्लीन करता येऊ शकते. त्याच्यामुळं हा एक ब्रश असतो, याला इंटरडेंटल ब्रश असं म्हणतात. ठीक आहे. त्याच्यानंतर माउथवॉश आहे की जेणेकरून आपल्याला प्रत्येक हे झालं की सकाळी आणि संध्याकाळी 2 टाईम माउथवॉश यूज करायचा आहे.
बरोबर.
एक छोटासा अमाऊंट घ्यायची आहे, पाण्यामध्ये मिक्स करायची आहे आणि त्याच्यानंतर रिन्स करायचं आहे. ह्या गोष्टी तुम्ही जर सातत्याने व्यवस्थित चालू ठेवल्या तर मग आपल्याला जे निरोगी राहण्याचं हे आहे ते आपल्याला व्यवस्थितरित्या फॉलो करता येऊ शकतं.
खूप छान. खरं तर हा विषय खूप छान आहे आणि सगळ्यांच्या महत्त्वाचा सुद्धा आहे. तर तुम्हाला एक गोष्ट माहिती पाहिजे की आपल्या दातांची काळजी आपण कशी घेतली पाहिजे. जर विषय आपण घ्यायला गेलो तर खूप मोठा होणार आहे.
खूप मोठा होणार आहे.
तर तुमच्या काही समस्या असतील दातांशी संबंधित तर त्या तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये प्रतिक्रिया नक्की देत चला. आपण मॅडमसोबत एक छान असा इंटरव्ह्यू नक्कीच ऑर्गनाईज करू आणि त्याच्यामध्ये तुमचे जे कमेंट्स असतील, तुमच्या ज्या प्रतिक्रिया असतील त्या समस्यांवरती आपण एक निवारण म्हणून तो लाईव्ह नक्कीच करू आणि नक्कीच भेटूया. तर पुन्हा एकदा मॅडम तुम्हाला.
एक टिप फक्त, प्रत्येकाने आपलं दातांमध्ये कुठल्याही गोष्टींचं रोग असो वा नसो, आपल्याला फक्त प्रत्येक म्हणजे एव्हरी 6 मंथली एक डेंटल चेकअप केलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला पूर्ण गोष्टी समजल्या जातील की काय गोष्टी आहेत आणि काय नाही आहेत.
बरोबर.
त्यासाठी checkup after every 6 months.
Ma'am, एक बेसिक क्वेश्चन विचारायचा आहे.
Right
आता सध्या ना सगळ्यांच्या दात दुखतात आजकाल, खूप दुखतात.
right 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 right.
तो एक कॉमन प्रश्न आहे सगळ्यांचा. तर काय होऊ शकतं, म्हणजे कशामुळे दुखत असेल असं शॉर्टकटमध्ये तुम्ही आम्हाला सांगू शकता का?
काय होतं की फूड लॉजमेंट हा एक मोठा इश्यू आहे आजकालच्या ह्याच्यामध्ये, की घाई गडबडीमध्ये ब्रश होतो, काही ठिकाणी होत नाही, त्याच्यामुळं अन्न अडकून राहतं.
हां. बरोबर.
अन्न अडकून ज्या ठिकाणी राहिलं त्याच ठिकाणी मग कीड लागायला सुरू होते. मग ती कीड कसं असतं की हे जे कीड आहे ना, हे हळूहळू हळूहळू खाली नसांपर्यंत पोचते आणि नसांमधून मग हाडामध्ये इन्फेक्शन व्हायला चालू होतं, तेव्हा मग ते जास्त दुखण्याचं प्रमाण वाढतं.
वाढतं.
त्याच्यामुळे ना प्रायरली तुम्ही तुमच्या जवळच्या नजदीकच्या डेंटिस्टकडे जाऊन जर रेग्युलर चेकअप केलं ना, तर मग तुम्हाला या गोष्टी सगळ्या अवॉइड करता येतील.
दाखवलं पाहिजे. तर भरपूर प्रश्न मलाही पडलेले आहेत, तसे तुम्हालाही पडले असतील, तर कमेंट सेक्शनमध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की देत चला. आणि सगळ्याच बदलापूरमधल्या, त्याचबरोबर बदलापूर बाहेरच्या सुद्धा सगळ्याच जे आपले दंतवैद्य आहेत त्यांना आजच्या दिवसासाठी दंतवैद्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. डॉक्टर म्हणजेच ईश्वराचं एक रूप असतं आणि प्रत्येक जो डॉक्टर असतो वेगळ्या वेगळ्या फील्डमधला, सगळ्याच डॉक्टरांना आज भरपूर अशा शुभेच्छा. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह पुन्हा एकदा आपण लवकरच भेटूया डॉक्टर अमृता मॅमसोबत. धन्यवाद.
धन्यवाद.